सूर्यमंदिराच्या बाबतीमध्ये माझा एक विधानसभेतला व्हिडिओ दाखवून ते सूर्यमंदिर नाही अशा पद्धतीचा काही लोकांनी प्रचार करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तो प्रामाणिकपणाने केलेला आहे, पण तो थोडाफार चुकीचा आहे. विधान परिषदेमध्ये आपल्या विधानसभेमध्ये जी लक्षवेधी झाली विधान परिषदेमध्ये, ती देखील माझ्याकडे आहे. मी त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की सूर्यमंदिराच्या बाबतीमध्ये गेले 2 दिवस दिल्लीच्या पुरातत्व विभागाकडनं जी काही माहिती मिळालेली आहे आणि महाराष्ट्राच्या पुरातत्व विभागाकडनं जी काही माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये तिथे सूर्यमंदिराची नोंद नाही असं कोण म्हणतंय? उदय सामंत नाही म्हणत आहे, पालकमंत्री नाही म्हणत आहे, पुरातत्व विभाग म्हणतोय. पण काही लोकांनी पालकमंत्री म्हणून माझ्या तोंडात घातलं, त्यांना शुभेच्छा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याचा उल्लेख करताना सुद्धा मी वास्तू म्हणून केला आहे. म्हणजे तुम्ही बघितला का व्हिडिओ? वास्तू म्हणून केलेला आहे की ती वास्तू 150 ते 200 वर्षापूर्वीची आहे असं नगरपालिकेचं म्हणणं आहे. आता माझ्याकडे नगरपालिकेचे CO देखील उपस्थित आहेत, त्यांनी पण मला तिथे ब्रीफ केलेलं होतं की ही जी वास्तू आहे हे 150-200 वर्षापूर्वीची आहे आणि तिथं त्यांच्या दप्तरीसुद्धा सूर्य मंदिर म्हणून तिथं नोंद नाही. परंतु विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर एक 15-20 दिवसानंतर एक पत्रकार परिषद झाली आणि जे माझ्या विधानसभेच्या अगोदर काही लोकांनी उदय सामंतला हिंदू द्वेष्टा ठरवण्याचा प्रयत्न केला होता तशाच पद्धतीची कार्यवाही सुरू केली. त्याच्यामध्ये मला त्यांना अजिबात दोष द्यायचा नाही, त्यांचं त्यांचं त्यांना काम करू दे. शेवटी मी देखील हिंदू आहे, माझे आईवडील देखील हिंदू आहेत. असं काही नाही की आमचे आईवडील दुसऱ्या समाजाचे आहेत आम्ही हिंदू नाही, आम्ही पण हिंदू आहोत. आम्हाला देखील आमच्या धर्माबद्दल अभिमान आहे. अनेकांना असं वाटत असेल की त्यांनाच त्यांच्या धर्माबद्दल अभिमान आहे, परंतु एक महत्त्वाचा देशातला जो ऐतिहासिक प्रसंग घडला या महाराष्ट्रामध्ये तो म्हणजे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचा जो एक GR निघाला त्याचा देखील करता करविता धरता साहेब मीच होतो. कसं झालं ना? त्याच्यामुळं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गोमातेला जो राज्यमातेचा दर्जा मिळवून देतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं स्मारक अरबी समुद्राच्या बाजूला बांधतो, ज्या औरंगजेबानं संभाजी महाराजांचा छळ केला त्या संभाजी महाराजांचं स्मारक हे महाराष्ट्रातलं पहिलं रत्नागिरीमध्ये उभा करतो, तो उदय सामंत आहे. त्याच्यामुळं ज्यांनी मला जे काही उपमा लावल्या त्यांच्या त्यांना लक्ष लाभवू दे. परंतु आज मी आणि आमदार किरणभाई यांनी जो एक आढावा घेतला अधिकाऱ्यांकडनं, त्याच्यामध्ये या परिस्थितीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत की आपले जे विभागीय दंडाधिकारी आहेत म्हणजे प्रांताधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल. त्याच्यामध्ये संचालक पुरातत्व विभाग, सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग, तहसीलदार, मुख्याधिकारी, त्याच्यानंतर पुरातत्व विभागाचा तंत्रज्ञ, भूमी अभिलेखचा उपअधीक्षक, सकल हिंदू समाजाचे प्रतिनिधी जे प्रांत अधिकाऱ्यांना वाटतील ते, आणि ज्यांनी वक्फ बोर्डाची जमीन आहे म्हणून सांगितलंय असे मुस्लिम समाजाचे दोन प्रतिनिधी, अशा पद्धतीनं स्पॉट व्हिजिट होईल जी पुरातत्व विभागानं आजपर्यंत केलेली नाही. तसे निर्देश मी पालकमंत्री या नात्यानं पुरातत्व विभागाला दिलेले आहेत. गणपतीचा 15 दिवस आपल्याला सोडले पाहिजेत, कारण गणपती आहे. आणि 10 ऑक्टोबरपर्यंत त्यांना अहवाल सादर करण्याच्या पालकमंत्री म्हणून मी सूचना केलेल्या आहेत पुरातत्व विभागाला. तो 10 तारखेपर्यंत आपल्याकडे अहवाल येईल आणि त्या अहवालामध्ये जे काय त्याच पद्धतीनं पुरातत्व विभाग त्याच्यावर कार्यवाही करेल. हा त्याच्यातला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की पुरातत्व विभागाला आता देखील आम्ही विचारलं की तुम्ही जे मला ब्रिफिंग केलेलं होतं ते जर चुकीचं असेल तर तुमच्यावर मी FIR दाखल करणार. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही जे ब्रिफिंग तुम्हाला केलेलं होतं त्या ब्रिफिंगशी आजही आम्ही ठाम आहोत. त्याच्यामुळे खरं तर ते आंदोलन पुरातत्व विभागाच्या विरोधात असायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, काही लोकांना माझ्या विरोधात आंदोलन करायची हौसच आहे तरी ते केलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा आहेत. आणि त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत ते जसं म्हणतात, त्यांनी माझा निषेधाचा ठराव काहीतरी घातला आहे जो नरेंद्र महाराजांना पण माहिती नव्हता आणि संग्राम जगतापांना पण माहिती नव्हता. आता मी संग्राम जगतापांशी अहिल्यानगरला चर्चा केली, त्यांनी मला स्पष्ट भाषेत असं सांगितलं की माझा गैरसमज करून तिथं काही चर्चा झालेली नसताना माझं नाव त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याचा खुलासा ते करतील आणि नरेंद्र आणि महाराज देखील करतील. त्याच्यामुळं किती एखाद्याला टार्गेट करायचं दुसऱ्यांच्या नावावर पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पण सकल हिंदू समाजाची जी मागणी आहे, तिथं जर सूर्यमंदिर असेल तर ते सूर्यमंदिरच राहिलं पाहिजे, त्याच्याशी मी 100% ठाम आहे. परंतु त्याच्यासाठी एवढं राजकारण करण्याची गरज नव्हती, नरेंद्र महाराजांना मध्ये आणण्याची गरज नव्हती, संग्राम जगतापांना देखील मध्ये आणण्याची गरज नव्हती. आता ज्यांनी हे दोन ठराव घातले तेच म्हणतात की आम्ही ठराव घातलेले नाही, त्याच्यामुळे हे होऊ नये असं माझं मत आहे. पालकमंत्री म्हणून माझ्याकडे यायला जर कमीपणा वाटत होता तर आमदार साहेबांना भेटलं पाहिजे होतं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटलं पाहिजे होतं. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वतीनंच मी सरकार म्हणून हे उत्तर दिलेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काही मंडळींच्या ज्ञानात भर पडावी म्हणून सांगतो की ज्यावेळी मी सरकार म्हणून उत्तर देतो त्यावेळी ते सरकारचं दायित्व असतं, उदय सामंतचं नसतं. पालकमंत्री म्हणून उदय सामंतचं नसतं. त्याच्यावर पालकमंत्री हा उल्लेख करण्यापेक्षा जर शासन हा उल्लेख आला असता तर कदाचित मला असं वाटलं असतं की हा फक्त मला टार्गेट करून करणारा प्रोग्राम नाही, तर खरोखरच मागणी आहे. त्याच्यामुळे शासन म्हणून मी उत्तर देतो आणि शासन म्हणून उत्तर देत असताना ही सांघिक जबाबदारी असते. कॅबिनेट मंत्री जे उत्तर देत असतो ते मुख्यमंत्र्याला अभिप्रेत उत्तर देत असतो. आणि म्हणून मी ज्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी या गोष्टीची चर्चा केली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तू जे उत्तर दिलंयस हे पालकमंत्री म्हणून उत्तर दिलं नाहीस तर शासन म्हणून उत्तर दिलेलं आहेस, त्याच्यामुळं आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्याच्यामुळं देवेंद्रजी फडणवीस साहेब.